किचनमध्ये देवघर असेल तर देवदोष लागू नये म्हणून कोणते नियम पाळावेत? मैत्रिणींनो, देवघर म्हणजे स्वतंत्र खोलीत असावे की किचनमध्ये? प्रत्येकाला देवघरासाठी पुरेशी जागा उपलब्ध होणं शक्य नसतं. अशावेळी देवघर कुठे असावं, त्याची पूर्ण पवित्रता राखली जाईल. खरं तर किचनमध्ये देवघर ठेवायचं नसतं, परंतु कधीकधी अडचण अशी होते की जागा अपुरी असते. सध्या फ्लॅट सिस्टीममध्ये देवघर ठेवण्यासाठी पुरेशी जागा नसते किंवा मग काही जणांचे घर अगदी 2 रूमचे असते. अशावेळी देवघर ठेवण्यासाठी जागा उपलब्ध होत नाही, म्हणून बरेच लोक किचनमध्ये देखील देवघर ठेवत असतात. परंतु किचनमध्ये देवघर जर ठेवलं असेल तर कोणती काळजी घ्यावी याबद्दल आपल्याला काही नियमांची माहिती असणं आवश्यक आहे. वास्तुशास्त्रानुसार विचार केला असता घराच्या आतील जागेची व्यवस्था खूप महत्त्वाची मानली जाते. घरातील कोणती वस्तू कुठे ठेवली आहे आणि तिचं स्थान कुठे असावं हे खूप महत्त्वाचं ठरतं. हॉलपासून ते बेडरूमपर्यंत आणि किचनपासून ते देवघरापर्यंत प्रत्येक स्थान सकारात्मक ऊर्जा घरात कायम राहावी म्हणून महत्त्वाची भूमिका बजावत असतं. आता अनेकांच्या किचनमध्येच देवघर असतं, हे बरोबर आहे का आणि असेल तर कोणत्या नियमांचं पालन करावं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की पहा. ज्यावेळी आपल्यावर काही मोठं संकट कोसळतं तेव्हा घरातल्या एखाद्या ठिकाणी शांत बसून आपण मन मोकळं करतो, रडतो, अगदी हक्कानं भांडतो. ती जागा कोणती असते तर आपलं हक्काचं देवघर. हिंदू धर्मात घरात देवतांचा वास असण्याला महत्त्वाचं स्थान आहे. त्यामुळं घरात देवांसाठी मंदिर बांधलं जातं. घराचे प्लॅन करण्याआधीच देवांचं स्थान निश्चित केलं जातं. असं मानलं जातं की जर घरात मंदिर असेल तर सकारात्मक ऊर्जा राहते. त्यामुळे सर्वात पवित्र असलेल्या घरातील मंदिरासाठी लोक जागा निवडतात. वास्तुशास्त्रानुसार जर तुमच्या घरातील कोणतीही जागा योग्य पद्धतीने व्यवस्थित नसेल तर वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. अशाच प्रकारे अनेकांच्या घरात जागेअभावी घराच्या किचनमध्येच देवघर उभारलं जातं. अशी मान्यता आहे की ज्या ठिकाणी देवघर आहे ती जागा स्वच्छ आणि कोणत्याही व्यसनापासून मुक्त असावी. खरं तर देवघराची जागा घरात वेगळी म्हणजे इतर स्थानांपासून दूर असावी. देवघर अशा जागी हवं जिथं जास्त आवाज किंवा गोंगाट नसेल. देवघर शांत जागी हवे तर तुमचे मन शांत होऊ शकतं. तुम्हाला माहीत असेलच, जेव्हा आपलं मन अस्थिर असतं तेव्हा आपण शांत जागेचा शोध घेतो. अशा परिस्थितीत देवघर खूप महत्त्वाचं आहे. देवघर ही घरातील अत्यंत पवित्र वस्तू आहे जिथं दररोज पूजापाठ, धार्मिक अनुष्ठान, ध्यानधारणा केली जाते. देवघर म्हणजे आध्यात्मिक ऊर्जा आणि सकारात्मकतेचं स्रोत मानलं जातं. त्यामुळे देवघरासाठी अशी जागा हवी जिथे आध्यात्मिक ऊर्जा मिळेल. वास्तुशास्त्रानुसार देवघर अशा ठिकाणी हवं जी जागा शांत आणि स्वच्छ असेल, ध्यानधारणा आणि प्रार्थनेसाठी अनुकूल असेल. देवघरासाठी ईशान्य दिशा सर्वोत्तम मानली जाते, कारण ही दिशा ऊर्जेच्या नैसर्गिक प्रवाहाशी सुसंगत असते.
सध्याच्या सिस्टीमनुसार घरात अनेकजण देवघर वेगळ्या रूममध्ये बांधतात. वेगळी रूम बनवणं तसं जागा कमी असल्यानं शक्य होत नाही, तर काही जण हॉल किचनमध्ये देवांचं स्थान बनवतात. देवांचं ते ठिकाण पवित्र मानून तिथे त्यांची स्थापना केली जाते, त्यांची रोज पूजा केली जाते. खरं सांगायचं तर वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघर हेच देवांचं पवित्र स्थान आहे, कारण स्वयंपाकघरातून आपल्याला आरोग्य, चव आणि सौंदर्य मिळवता येतं. अशावेळी जर तुम्ही किचनमध्ये मंदिर बांधत असाल किंवा ठेवत असाल तर वास्तूच्या काही नियमांची काळजी घेणं आवश्यक आहे. या संदर्भात आपण काही महत्त्वाच्या गोष्टी पाहणार आहोत. देवघर आणि स्वयंपाकघर कधीही एकत्र नसावं, कारण किचन अग्नितत्वाशी संबंधित असतं. त्यामुळे देवघरातील सकारात्मक ऊर्जा बाधित होऊ शकते. देवघर म्हणजे शांतता, तर किचनमध्ये अग्नी, हे दोन्ही विरोधाभास आहेत, हे तर आपल्याला माहीत असेलच. याशिवाय पूजेचं स्थान किचनपासून वेगळं ठेवणं आवश्यक आहे, कारण किचनमध्ये स्वयंपाकाच्या प्रक्रियेतील गोंधळामुळे पूजेची पवित्रता प्रभावित होऊ शकते. स्वयंपाकघर हे घरातील एक असं स्थान आहे जिथं अन्न तयार केलं जातं. त्यासाठी विविध पदार्थ आपण वापरतो. वारंवार तिथे काही ना काही शिजवलं जातं. तसंच काही घरात मांसाहार देखील केला जातो. यामुळे किचनमध्ये अशुद्धता राहू शकते किंवा त्याचा परिणाम थेट देवघरातील ऊर्जेवर होऊ शकतो. किचनमध्ये सर्व प्रकारचे अन्न बनवले जाते आणि जर त्या ठिकाणी पूजेचे स्थान असेल तर मंदिराच्या पवित्रेवर याचा परिणाम होऊ शकतो. किचन आणि पूजेच्या स्थानांमध्ये सामंजस्य राखण्यासाठी दोन्ही एकत्र ठेवू नयेत असं सांगितलं जातं. स्वयंपाकघरातल्या मंदिराचा रंग कोणता असावा? जर तुम्ही किचनमध्ये मंदिर बांधत असाल किंवा ठेवत असाल तर त्याचा रंग लाल असावा हे लक्षात ठेवा. हिंदू धर्मात लाल रंग हा सर्वात पवित्र रंग मानला जातो. हा अग्नितत्वाचा रंग आहे, त्यामुळे स्वयंपाकघराचा रंगही लाल असेल तर तो वास्तूनुसार चांगला मानला जातो. किचनमध्ये मंदिर असेल तर त्याचा रंग लाल ठेवा. लाल रंग ठेवायचा नसेल तर पांढरा, चांदी, पिवळा आणि तपकिरी रंगही तुम्ही ठेवू शकता. स्वयंपाकघरातील मंदिराची दिशा, जर तुम्ही स्वयंपाकघरात मंदिर बांधत असाल तर त्याची दिशा नेहमी ईशान्येकडे ठेवावी. या दिशेमध्ये शुभ प्रभाव पडतो आणि त्यामुळं चांगली आणि सकारात्मक ऊर्जा देखील मिळते. वास्तुशास्त्रानुसार या दिशेला मंदिर बांधल्यास सौभाग्य आणि लाभसुद्धा मिळतो. स्वयंपाकघरात बांधलेल्या मंदिरात कोणते देव ठेवावेत? तर स्वयंपाकघरामध्ये बांधलेल्या मंदिरामध्ये कधीही शिवाची किंवा शिवलिंगाचे फोटो ठेवू नये. लोक शिवजींची पूजन जसेच्या तसे करू शकत नाहीत. अशावेळी भगवान श्रीकृष्ण, अन्नपूर्णा देवी, श्री गणेशजी यांची मूर्ती ठेवावी. स्वयंपाकघरात बसलेल्या लक्ष्मी मातेची मूर्ती आपण ठेवू शकता.
देवघरात या गोष्टी ठेवू नका. अनेकदा आपण देवघर अगदी टापटीप सुंदर ठेवतो, पूजा अर्चना सर्व काही अगदी व्यवस्थित करतो, पण देवघराच्या वरती आपला खूप पसारा असतो बघा, मोठी अडगळ असते. कारण जसं की सुकलेल्या फुलांच्या माळा, काडीपेटी किंवा इतर साहित्य, हे सर्व चुकीचं आहे. देवघर अशा वस्तू देवघरावर ठेवू नयेत. देवघर नेहमी स्वच्छ साफसुथरं असावं, म्हणजे त्याच्याकडे पाहताच मन प्रसन्न होईल असं असावं. देवपूजेसाठी लागणाऱ्या इतर वस्तू आपण ड्रॉवरमध्ये ठेवाव्या आणि ड्रॉवर नसेल तर एखाद्या बॉक्समध्ये सुद्धा ठेवू शकता, परंतु अशा वस्तू देवघरामध्ये ठेवू नका. अशा वस्तूंमुळे उगीचच पसारा आणि अडगळ निर्माण होते आणि कुठेतरी त्यामुळे मन प्रसन्न होत नाही. प्राचीन मूर्तींचे भग्न अवशेष देखील येथे ठेवू नये. जास्त फोटो, जास्त मूर्ती किंवा एका देवाचे डबल फोटो किंवा मूर्ती असू नये. जसं की अनेकदा गणपतीच्या आपल्याकडे अनेक मूर्ती असतात, कारण अनेक जण आपल्याला गणपती भेट देखील देतात. तुम्ही सर्व मूर्ती देवघरात ठेवू नका, काही मूर्ती तुम्ही वेगळ्या जागेवर ठेवा. तुम्ही अशा गिफ्ट मिळालेल्या मूर्ती हॉलमध्ये देखील ठेवू शकता. दिवाळीसाठी पूजन केलेली लक्ष्मी मातेची मूर्ती देखील तुम्ही हॉलमध्ये ठेवू शकता. एकापेक्षा जास्त मूर्ती जर देवघरामध्ये असतील तर असं म्हटलं जातं की त्यातील एकही काम करत नाहीत, त्यामुळं एका देवाची एकच मूर्ती देवघरामध्ये असावी. किचन आणि देवघर एकत्र ठेवलं तर पूजा करताना अडथळा येऊ शकतो. किचन हे एक असं स्थान आहे जे नेहमी क्रियाशील असतं, तिथं काही ना काही सुरू असतं, तर पूजा करताना शांत वातावरणाची आवश्यकता असते. किचनमध्ये होणारे आवाज किंवा सुगंध पूजा करताना तुम्हाला विचलित करू शकतात. वास्तुशास्त्रानुसार किचनमध्ये ऊर्जेचा प्रवाह हा गतिशील असतो आणि तिथं सतत हालचाल होत असते. देवघरासाठी महत्त्वपूर्ण असणारी शांतता आणि सकारात्मक ऊर्जा त्यामुळे बाधित होऊ शकते. त्यामुळे किचन आणि देवघर एकत्र ठेवू नये. काही कारणामुळे देवघर जर किचनमध्ये असेल तर वास्तुशास्त्रानुसार मंदिराची पवित्रता बाधित होऊ शकते आणि घरात वास्तुदोषसुद्धा निर्माण होऊ शकतो. किचनमध्ये मंदिर असेल तर या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वच्छता. स्वयंपाकघरात मंदिर आहे, त्यामुळे सिंकमध्ये खरकटी भांडी ठेवू नयेत. शूज चप्पल घालून स्वयंपाकघरात कधीही प्रवेश करू नका. बऱ्याच महिलांना सवय असते की घरामध्ये देखील चप्पल घालत असतात. अशा वेळी स्वयंपाकघरात जर तुम्ही देवघर ठेवलं असेल तर स्वयंपाकघरामध्ये चप्पल घालून प्रवेश करू नका. जो कोणी व्यक्ती म्हणजे जो कोणी स्वयंपाकघरात अन्न शिजवतो तो सर्वप्रथम देवाला अर्पण करतो आणि स्वयंपाकघरात सात्विक अन्न शिजवावं लागेल हेही लक्षात ठेवा. स्वयंपाकघरामध्ये देवघर न ठेवण्याचे मूळ कारण म्हणजे स्वयंपाकघरामध्ये मध्यमवंशी मच्छी हे पदार्थ शिजवू नयेत आणि मासिक पाळीमध्ये स्त्रियांची सावली देवघरावर पडू नये, कारण मासिक पाळीमध्ये स्त्रियांना स्वयंपाकघरात काम करावं लागतं. अशा वेळी वारंवार त्यांची सावली देवघरावर पडत असते, जे पूर्णतः चुकीचं आहे. मासिक पाळीमध्ये स्त्रियांची सावली देवघरावर पडू नये म्हणून स्वयंपाकघर आणि देवघरामध्ये अंतर असावं. जर तुम्ही ते देवघर तुमची सावली पडणार नाही असे ठेवलं असेल किंवा वर अडकवले असेल तर ठीक आहे. म्हणजे देवघर ज्या कोपऱ्यात आहे त्या कोपऱ्यामध्ये तरी निदान त्या स्त्रीने फिरू नये. देवाच्या मंदिराच्या विरुद्ध दिशेला गॅस ठेवू नये, जेणेकरून देवाकडे पाठ फिरवून अन्न शिजवू नये. पूर्वीपासूनच आपण ऐकत आलेलो आहोत की देवाकडे पाठ करून बसणे, अगदी त्याच प्रकारे देवाकडे पाठ करून अन्न देखील शिजवू नये. खरं तर किचनमध्ये देवघर नसावं याचा शास्त्रीय कारण म्हणजे आपण देवाला दिवा लावत असतो आणि हा दिवा चालू राहत असतो आणि किचनमध्ये सिलेंडर असतात. दिवा चालू असल्यामुळे जर चुकून सिलेंडर लिकेज असेल, काही प्रॉब्लेम होत असेल तर धोका निर्माण होऊ शकतो. म्हणून किचनमध्ये देवघर शक्यतो ठेवत नाहीत. पण काही कारणास्तव जर देवघरासाठी जागाच नसेल तर काही जण किचनमध्ये देवघर ठेवतात. पण वेळोवेळी त्या गोष्टींचं देखील काळजी घेतली पाहिजे की ज्या किचनमध्ये देवघर आहे, सिलेंडर गॅस अथवा सिलेंडर गॅसची पाईपलाईन सर्व काही व्यवस्थित आहे, तसंच त्या किचनमध्ये फक्त सात्विक अन्न शिजवलं पाहिजे आणि त्या घरामध्ये असणाऱ्या स्त्रियांची मासिक पाळीमध्ये सावली देवघरावर पडू नये. अशा प्रकारे तुम्हाला समजलं असेल की किचनमध्ये देवघर का नसावं आणि असेल तर कोणत्या नियमांचं पालन केलं गेलं पाहिजे हे तुम्हाला समजलं असेल. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चॅनलला.